अचानक आलेला पाऊस आणि खूप वारा देखील सुटलेला आहे. तुफान वारा आहे एकदम. या तुफान वाऱ्यामध्ये आपली जाली वगैरे जी मांडली ती गुंतू शकते. बघा, काही आपल्या छोट्या होड्या गेलेल्या आहेत, गटकं बोलतो त्याला. आणि जाली पालवण्याची प्रोसेस सुरू आहे आणि अचानक आला आहे तो फुल वारा पण आला आणि पाऊस पण आला आहे. फुल क्लायमेट खराब आहे आणि 2-4 दिवस सतत पाऊस असणार आहे. हा पाण्यातला टायगर बघा, टायगर जितो हाय. हे बघा कशा नांगे हलवतंय, त्याला राग येते. आणि हा आहे ना आपला शेपटीचा मारा असा करत असतो. आता त्याला मी पकडला, ते बघा फटकाची माझ्या शेपटी मारली. काल आलेल्या तुफानामुळे वादळ वैकार काल झाला आणि त्यामुळे आपल्या कोळी बांधवांची जाली वगैरे गुंतलेली आहे, तर यामागे नुकसान पण झालेलं आहे. हे बघा, अशी थोडी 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 जी जाली असते वाटवण्यासाठी ती अशी पिशवीतला भरली जाते आणि असा फिरवलं जाते. त्याच्यानंतर तो वल निघला जातो आणि काम फटाफट होते. हे बघा, बघू शकता. नमस्कार मंडळी, मी Manish Patil पुन्हा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलेलो तो बंदरावर आलेलो आहेत. मागील व्हिडिओतला तुम्ही बघितलं तर आपलं कोरल्याच्या राजा विसर्जन सोहळा. आणि आज आता आहे तो दुसरा दिवस आहे. काल पाऊस पडला अचानक, त्यामुळे जी आपल्या कोळी बांधवांची जाली मांडलेली ती पूर्ण आपलं नुकसान झालेलं आहे. तर नुकसान म्हणजे पूर्ण वादळ वैकार झालं आहे. एक 2-3 दिवस आता वादळ वैकार सांगितलं आहे, त्यामुळे आता काय मासली भेटणार नाही. पण आपले जे कोळी बांधव आहेत ते मासलीसाठी मावऱ्यासाठी सोलटाना गेलेत. आता सोलटांचा रिपोर्ट होता. काल अचानक पाऊस भरपूर पडल्यामुळे पाणी उपार गेला. जो मुरुड, दिवेआगर, श्रीवर्धन या साईडनं जो पाणी आला तो काल अचानक वादळ झाल्यामुळे आउटसाईड बाहेर गेला. आता तुम्ही बघू शकता जे आपले आता घटकावर गेले सोलटांसाठी, ते सोलटांसाठी आता अर्जुन, आपला अर्जुन भाऊ पण गेला आहे सोलटांसाठी. त्यांनी जाली मांडलेली सोलटांचं काय आहे ते पण त्याला बघणार आहोत. आणि यातलं थोडाफार नुकसान पण झालं आहे, जाली गुंतले पूर्ण, त्यामुळे आपले नुकसान पण झालं आहे. तर चला आता तिथे पण काही आपले गावकरी आहेत, त्यांनी जाली मांडलेली, त्यांची पण जाली गुंतली. तर त्यांना पण बघू आता काय मावरा आहे. चला. तर मंडळी, आता आपण आलेलो बंदरावर आलेले आहेत आणि बघू शकता एक गटाक आलेला आहेत, आपल्या भावाजींचा गटाक आलेला आहे आणि त्या गटकाला आता काय मासले आहे ते पण बघणार आहोत. चला, हे बघा, बघू शकता मावराच मावरा पडलाय. काल झालेल्या तुफानामुळे बघा जाली पण गुंतलेली आहे. तर चला आता आपण सर्वप्रथम गटक काढून घेऊ. तर यामागे खूप मेहनत असते, तर त्या थोडे त्यांना हेल्प करू आपण. ए चला घ्या, वरती घ्या. टायगर आणि टायगर जिवंत आहे, जिंदा आहे. तुम्ही पिक्चर बघितला असणार. हा पाण्यातला टायगर बघा, टायगर जितो हाय. हे बघा कसे नांगे हलवतंय, त्याला राग येते. आणि हा आहे ना आपला शेपटीचा मारा असा करत असतो. आता त्याला मी पकडला, ते बघा फटकाची माझ्या शेपटी मारली. तर चला आता हे बघा मच्छी पण वाटवण्याची प्रोसेस तुम्ही बघणार आहात. काल आलेल्या तुफानामुळे वादळ वैकार काल झाला आणि त्यामुळे आपल्या कोळी बांधवांची जाली वगैरे गुंतलेली आहे. तर यामागे नुकसान पण झालेलं आहे. तर मावरा वाटवण्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. तर मंडळी बघू शकता मावराच मावरा. हे बघा कसले मोठे मोठे बघा, मोठेने भरले झाला. बघा, बघू शकता एका दुसरी त्यातला कोलबी आहे. हे बघा ही आहे ही चैती आणि हा तोल आहे. तुम्ही बघू शकता आता मावरा वाटवण्याची प्रोसेस आहे सुरू आहे. काल आलेल्या वादलामुळे मावराच पडलाय आणि जाली पण थोडी गुंतलेली आहे. तर आता अर्जुन ब्रो आलेला आहे, बघू शकता अर्जुन. हा तो बघा हात करतोय आपल्याला. पंकज आहे आणि अर्जुन आहे, तर काहीतरी आहे त्यांना. तर बघूया आता काय मच्छी आहे ते, मावरा आहे ते. आणि त्यांनी पण जाला काढून आणलेले आहे. तर सकाळचे आता वाजलेले आहेत ते 9 वाजायला आलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता आता अर्जुन सकाळी पहाटे गेलाय 6 वाजता. आणि काल त्यांनी जाली मांडलेली आणि अचानक वादळ वैकार झाला, त्यामुळे जाली पण गुंतलेली आहे काही लोकांची आणि मावरा पण थोडाफार पडलेला आहे. कारण का आता सदर्व कादाव सुरू आहे, कोलबीचा सोलटाचा कादाव आहे. आणि मंडळी तुम्ही बघू शकता काल भरपूर मासलीचा रिपोर्ट होता सोलटाचा, पण अचानक वादळ आला, त्यामुळे पाणी जे दिवेआगार, श्रीवर्धन, मुरुड या साईडनं जो आलेला तो उपार गेला. उपार म्हणजे अलिबाग साईडला गेला. तुम्ही बघू शकता हे समोर दिसतंय अलिबाग या साईडला. तर चला आता हे बघा अर्जुन ब्रोचा घटक आलेला आहे आणि त्याचा जो घटक आहे तो थर्माकोलपासून बनवलेला आहे. जे बुच्च बोलतो तुम्ही शर्यती जे आपल्या घटक बनवण्याची प्रोसेस तुम्ही बघितलीच असणार. तर पंकज आहे आणि अर्जुन ब्रो आहे. हा ढोमा दाखवतो, ढोमा मावरा पडला वाटते. काय मना शिंगाली आणलीस? आपण मी शिंगाली नाही खात. हा, शिंगाली आणली अर्जुनने आपल्याला आणि मावराच मावरा भरलाय. शाबास. ही बघ पंकजने शिंगाली दाखवलेली ही भेट काय. हा, आणि हे बघा, आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, पंकजने आपल्याला शिंगाली आणलेली. हे बघ कांद्याचा सुटला. हा, आणि तुम्ही हे बघा जाली गुंतली पूर्ण. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वादळ आले मुले जाली गुंतलेले आहे, वाट लागलेली आहे. तर चला, आणि सोलट पण काय नाही बघा. तर मेहनत आहे यामागे नुसती मावरा नाही तर मेहनत आहे. आणि आपल्याला जवळजवळ 1 ते 1.5 किलो सोलट भेटले असतील सकाळी एवढी मेहनत करून. 1-1.5 किलो म्हणजे 400-500 रुपये आपले सुटतील या. तर चल पंकज, किती वाजता गेला सकाळची? 6 वाजता पंकज गेलेला. आणि हे बघ आता मावरा वाटायचा आहे. तर चला आता मावरा वाटूया आणि आता हेल्प करूया त्याला उचलायला. गणपती बाप्पा मोरया. चला घटक उचलून आता मावरा वाटवायची सुरुवात करूया. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता घटकं वगैरे आलेले आहेत आणि मासली पडली, मावरा पडला आणि जाली पण गुंतलेली आहे. इथे मावरा वाटवण्याची प्रोसेस चालू आहे. आणि तर चला आता मावरा वाटवण्याची प्रोसेस बघूया. अर्जुन 6 वाजता गेलेला आहे. बघा हे जालांची बघा काही हालत झाली सगळी. 6 वाजता सकाळी गेलेला अर्जुन, अर्जुन ब्रो. आणि आता वाजलेले 9:30 वाजलेले आहेत. आणि पंकज आता ढोमा वाटून दाखवणार आहे. पंकज, सोट होते काय?
अर्धा किलो,
अर्धा 1 किलो सोट. पाणी उपार पडायला वाटते काय?
वारा फिरला का परत उपाडची का परत दुसरं सोलट मावरा सगळा सगळा त्याच्यातला आहे, ते सगळा पाणी आहे, कोंबरा इमरा सगळा पाणी.
हा, कादवाई वाटते.
कादाव आहे सगळा.
कादवा. हा, आणि दशरथ भाऊ आहेत आपले आणि मस्त त्यांनी माहिती दिली त्यांनी. आज तुम्ही गेले हो नाही?
आज नाही गेलो, वारा आला खालची एकदम, ते गेलो नाही. आता वारा उपाडची आल्यानंतर झटकन आम्ही जाली टाकायला जाणार. परत दुसरं वारा चांगला आला का परत दुसरं सोलट कोलबी भेटणार, फुल एकदम जल्लोष करणार मग.
हा, आईला काही एकदाच नाही ते मग काय नाही.
काय नाही.
तर मंडळी आता अर्जुनची जाली ला मावरा काढण्याचं काम सुरू आहे. आता तिथे आणखी एक आलेला सचिन आहे, त्या सचिनची पण जाली पूर्ण गुंतलेली आहे. तर बघूया आता काय त्याच्या जालीची दशा झाली. खूप मेहनत आहे यामागे. आपण बोलतो नुसतं मावरा मावरा, तर कधी फायदा होतो तर कधी तोटा होतं. कारण अचानक झालेल्या वादळामुळे तुम्हाला माहितीच असेल, काल परवा दिवस 2 दिवस पाऊस भरपूर पडला, त्यामुळे जालांची पण वाट लागलेली आहे. बघा इथे काही आपले छोटे सबस्क्रायबर देखील आहेत. भगवान मामा नमस्कार. आणि भगवान मामा आहेत आपले, आपल्या गावची शान भगवान मामा. आणि भगवान मामा काल जाम वाव झालो वा. हां, वारा झाल्यामुळे यांची पण जाली गुंतली. हे बघा जाली पूर्ण गुंतली आणि जाली साफ करण्याचं जे मावरा असतं ते काढण्याची प्रोसेस सुरू आहे. आता इथे पण जाला आहे बघा, जालांची काय वाट दशा झाली ते दाखवणार. चला तर मंडळी, तुम्ही बघू शकता काल जो भरपूर पाऊस 2 दिवस पडला त्यामुळे जी जाली मांडलेली आपली कोळी राजाने, हां, तर ती जाली पूर्णपणे गुंतलेली आहे. बघू शकता तुम्ही, जालीची पूर्ण वाट लागलेली आहे. हे बघा, तर आणि जास्त काय मच्छी नाही, थोडेफार सोलट भेटलेत. आणि जालीची बघा कशा प्रकारे वाट लागली ते तुम्ही बघू शकता, एकदम गुंतलेले आहे. त्यातला मच्छी वगैरे सगळं मिक्स आहे, त्यातला मावरा वगैरे काढायचा अद्याप. आणि काही आणखी लोक गेलेले आहेत, समोर स्क्रीनवर बघू शकता. आणि इथे जाली का वाटवण्याचं काम सुरू आहे, तर त्यामागे मेहनत आहे, नुसतं मावरांना तर मेहनत आहे. ही बघ आता कशी जाली गुंतलेली आहे पूर्ण, तर यामागे कोळी राजाची खूप मेहनत आहे. तर मंडळी, आता आपल्यासोबत दीपक भाऊ आहे आणि सचिन. तर बघू शकता जी जाली त्यांनी जी काल मांडलेली 2 दिवस अगोदर ना, हां, ती पूर्ण गुंतलेली आहे. त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, 2 दिवस वादळ वैकार झाला, त्यामुळे पाण्यातला भरपूर गडबड झाली, त्यामुळे जाली पण गुंतली आणि त्यामुळे आपल्या कोळी राजाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. हे बघा जाली बघा किती गुंतली, आता वाटवण्याचं काम सुरू आहे. आणि मंडळी बघा, अशी पिशवी असते, त्या पिशवीतला जाली भरली आहे. त्या पिशवीने जाली भरल्यानंतर तो वल असतो तो ऑटोमॅटिक निघला जातो, लवकर निघला जातो. एक नवीन टेक्निक आहे. हे बघा, अशी थोडी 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 जी जाली असते वाटवण्यासाठी ती अशी पिशवीतला भरली जाते आणि असा फिरवलं जाते, त्याच्यानंतर तो वल निघला जातो आणि काम फटाफट होते. हे बघा, बघू शकता, हे बघ सचिन आपल्यासोबत आहे. हां, हे बघा, पिशवी डायरेक्ट फिरवायची, डायरेक्ट पिशवीतला टाकून डायरेक्ट पिशवी फिरवायची, त्याने काम पण जलद होते. तर मंडळी बघा, पूर्ण अशी जाली आहे त्यांची, लपटलेली आहे, गुंतलेले आहे आणि ते वाटवण्याचं काम देखील सुरू आहे. बघू शकता तुम्ही समोर स्क्रीनवर. हे बघा जालीची काय दशा झाली. तर थोडीफार त्यातला जी मच्छी होती ती पण त्यातला अजून काढण्याची प्रोसेस सुरू आहे त्यांची. आणि थोडीफार त्यांना जे काही बघा सोलट भेटले, त्यातला कोलबी पण आहे, सोलट पण आहे, तर आणि त्यामागे खूप मेहनत देखील आहे. तर ही आता जाली वाटवण्यासाठी जवळजवळ त्यांना 2 तास तरी लागतील. आणि ते समुद्रात आणखी जवळच बायलेंगे बोलतो आम्ही, आणि इतर आपले कोळी बांधव देखील मच्छीसाठी सोलटांसाठी गेलेले आहेत, कारण ही आपला दर्यासागरा आपला रोजीरोटी आहे. आणि हे आपल्या मित्राचा घटक आहे, बघू शकता समोरील स्क्रीनवर. तर यांना पण काय यांची पण जाला गुंतलीच असणार, कारण वादळ वय करा. आणि 2 छोटे पोरं इथे खेळतात, ए बाहेर या. आणि इथे जाली वाटवण्याचे काम सुरू आहे. आपल्यासोबत भगवान मामा आहेत आणि भगवान मामा सकाळी एकटेच गेलेले आहेत. हां, दोघ जण करतात आणि दोघा तिघांचं ते काम आहे. तेव्हा मावरा वाटवण्याचं काम सुरू आहे. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा ही जी जाली आहे, हे बघा किती पूर्ण सगळं लपटलं आहे, बघा पूर्ण लपटलं आहे.
काल आलेल्या वादळामुळे सर्व नुकसान झालेलं आपल्या कोळी राजाचा. तर यामागे खूप मेहनत आहे. आपण नेहमी व्हिडिओमध्ये बघतो भरपूर मावरा आहे, मावरा स्वस्त आहे असं व्हिडिओमध्ये आपण बघतो, पण त्यामागे जी मेहनत असते ती खूप असते, स्ट्रगल खूप असतो मंडळी. तर चला, व्हिडिओ नक्की आवडल्यास नक्की लाईक करा. आणि आता पुढे जाणार आहोत आपण आणि आपला छोटा सबस्क्रायबर देखील आहे बघा. ए काय बोलतास, पाण्यातला आंघोळ करत होते, जास्त पाण्यात जाऊ नको बुडशील. तर मंडळी तुम्ही बघितलंच असणार, जाली खूप जाली गुंतलेली आहे, त्यामुळे मच्छी पण काही भेटली नाही. मच्छी भेटली ती काही खराब पण झालेली आहे मच्छी, त्यांनी वाटवण्याचं काम देखील सुरू आहे. तर आता यामागे खूप मेहनत आहे, त्यांना आता 2 ते 3 तास आणखी जातील मच्छी वाटवण्यासाठी, मावरा वाटवण्यासाठी. तर चला, हे बघा, बघू शकता मच्छी वाटवण्याचं काम, मावरा वाटवण्याचं काम सुरू आहे आणि खूप मेहनत आहे. तर चला, छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही पण समजून घ्या. आणि यामागे कोळी राजाची आपल्या खूप मेहनत आहे. आणि मंडळी एकदा सारी कादाव चालू झाला काही वेगवेगळ्या प्रकारची मासली मावरा या आपल्या लांगीला पाण्यातलं येतं. तुम्ही बघू शकता पाकट आहे, शिंगाले, वेगवेगळ्या प्रकारची मासली आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर फायनली मंडळी तुम्हाला हा आजचा छोटासा इन्फॉर्मेशन व्हिडिओ आपल्या कोळी राजाची यातला मेहनत तुम्ही बघितलीच असणार. काल आलेल्या अचानक वादळामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे. तर नुकसान म्हणजे जाली वगैरे गुंतली, त्या जाली गुंतल्यामुळे मावरा काय भेटलं नाही. आणि आपला पोट आहे तो या दर्या सागरावरच आपला पोट आहे, उदरनिर्वाह. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये.